माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या एका स्टेटमेंटवरती आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया देणं टाळत रवींद्र चव्हाण बोलले म्हणजे बरोबर असेल असं वक्तव्य केलं आहे. पाहूयात.
ज्येष्ठ नेते भाजपचे रवींद्र चव्हाण सिंधुदुर्ग दौऱ्यावर होते. ते काल एक वाक्य असं बोललेत की येणाऱ्या का निवडणुका असेल ते आम्ही स्वबळावर लढवण्याचा प्रयत्न करू म्हणून.
बघा, रवींद्र चव्हाण साहेब आता कार्यकारी अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट द्यावा एवढा मी मोठा नाही. ते म्हणाले असतील तर ते बरोबरच आहे. बघा, रवींद्र चव्हाण साहेब आता कार्यकारी अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट द्यावा एवढा मी मोठा नाही. ते म्हणाले असतील तर ते बरोबरच आहे. आदित्य ठाकरेंचा काय सवाल होतो याच्यामध्ये? सॉरी. त्यामुळे आपली मतं मांडण्याचा लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतात, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून निर्णय घेतात. त्यामुळे घोषणा झाली आहे ती दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या सहमतीने झाली आहे. त्याच्यानंतर काही निर्णय करायचा असेल तर ते मुख्यमंत्री आल्यावर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलतील. मला असं वाटतं सार्वजनिक विधानं या बाबतीत टाळली तर बरी, हे माझं व्यक्तिगत मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.